सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांच्या वैचारिक सवालांना उत्तर देता न आल्यानं ऑन कॅमेरा त्यांना अवाच्य शिवीगाळ करणाऱ्या संजय राऊत यांना पत्रकार संपादक म्हणण्याची सुद्धा लाज वाटते. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना संपवणाऱ्या संजय राऊतला भडवा कोणाला म्हणता याची आठवण करून द्यायची आहे. एका महिला डॉक्टरचे पैसे फुकट खाऊन तिला शिवीगाळ करणाऱ्या, तिचा शोषण करणाऱ्या या माणसाने इतरांना नैतिकतेचे डोस पाजणे बंद करावे. भटके विमुक्त नाथपंथीय वारकरी ज्यांची बाजू मांडून ठोस प्रश्न विचारणाऱ्या नवनाथ बन यांना अशा पद्धतीची शिवीगाळ करणाऱ्या संजय राऊतची दादागिरी यापुढे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सहन करणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाईल, असे अजितजी चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख माझे सहकारी नवनाथ बन यांच्याविषयी अर्वाच्य भाषा वापरत शिवीगाळ करणाऱ्या संजय राऊतला मला प्रश्न विचारायचा आहे की संजय राऊत, तुमची अवकात काय आहे? या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करणाऱ्या तुमच्यासारख्या गांडू माणसानं एका तरुण वैचारिक भूमिका मांडणाऱ्या प्रवक्त्याच्या बाबतीत अशी खालच्या पातळीची भाषा वापरणं म्हणजे आम्हाला लाज वाटते की हा माणूस संपादक आहे असं सांगायला सुद्धा. मी संपादक राहिलेलो आहे, नवनाथ पत्रकार राहिलेले आहेत, ते देखील मोठ्या दीर्घ अनुभवानंतर आम्ही राजकारणात आलेलो आहोत. पण राजकारणामध्ये आमच्या आधी असलेल्या सुमार बुद्धीच्या वैचारिक पातळी शून्य असलेल्या संजय राऊतला संपादक म्हणावं का, पत्रकार म्हणावं का? अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची वैचारिक पातळी खाली घालवणाऱ्या या माणसाचा निषेध करावा तितका थोडा आहे. संजय राऊत, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या संस्कारामधले कार्यकर्ते आहोत, अन्यथा काय अवकात आहे तुमची? शिवसेना संपवणाऱ्या या माणसानं भटक्या विमुक्त समाजाचं, गोसावी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या, वारकरी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एका तरुण माणसानं जे व्यवस्थित मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना आपल्याला उत्तर देता आलं नाही आणि त्याची चिडचिड आहे का ही? संजय राऊत, एखाद्या महिलेची कमाई खाणाऱ्याला भडवा म्हणतात, आठवतंय का? अंधेरीमध्ये राहणाऱ्या एका डॉक्टरची अशीच कमाई आपण खाल्ली होती, तिला फोनवरून अश्लील शिवीगाळ केली होती. या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार संपवणारा हा जो कोण भडवा असेल त्याचं नाव महाराष्ट्राच्या बच्चा बच्चाला माहिती आहे, ते म्हणजे संजय राऊत. संजय राऊत, यापुढं नडायची जर एवढी खुमखुमी असेल आणि आपल्या हडकुळ्या या सापळ्यामधला जो आत्मा नावाचा घटक आहे त्याच्यावर हात ठेवून विचार आणि सांग, जागा, वार आणि वेळ, आम्ही आव्हान स्वीकारायला तयार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणामधला वैचारिक चांगलेपणा आता संपवलाच आहे ना, होऊन जाऊ देत आमने सामने. ज्या प्रश्नांना संसदीय पद्धतीनं विचारल्यानंतर उत्तर देता येत नसेल आणि अशा पद्धतीची शिवीगाळ आपण करणार असाल तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.